Amaravati जिल्हा कृषी अधीक्षकांच्या कार्यालयात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख पराग गुडदे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आंदोलन करत गोंधळ घातला होता आणि अधिकाऱ्यांशी गैरवर्तणूक केली होती. याबाबत तक्रार मिळाल्यानंतर गाडगेनगर पोलिसांनी गुडधे यांच्यासह पंचवीस ते तीस कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार चोवीस सप्टेंबर रोजी जिल्हा कृषी अधीक्षक आपल्या कार्यालयात असताना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख पराग गुडधे आणि त्यांचे वीस ते पंचवीस कार्यकर्ते कोणतीही पूर्वसूचना न देता कार्यालयात पोहोचले आणि अमरावती जिल्ह्याला दुष्काळग्रस्त जिल्हा घोषित करा, सरकारची बंद पडलेली एक रुपया पीक विमा योजना त्वरित सुरू करा आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करा अशी मागणी त्यांनी अधिकाऱ्यांकडे केली. दरम्यान निदर्शकांनी राज्य सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजीही केली. काही कामगारांनी खुर्च्यांवर उभे राहून पालकमंत्र्यांना शिवीगाळ केली. तसंच आंदोलकांनी सोयाबीन, कापूस, तूर आणि काळे उडीद पिकाची झाडं टेबलांवर आणि अधिकाऱ्यांवर फेकली. निषेधादरम्यान त्यांना जखमी करण्याच्या उद्देशानं टेबलवर आणि जिल्हा कृषी अधीक्षकांवर पाण्याच्या बाटल्याही फेकण्यात आल्या. याचीच तक्रार गाडगेनगर पोलिसात करण्यात आली आहे. पोलिसांनी पराग गुडधे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आहे.
अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर. शेतकऱ्यांच्या आत्महत्या घडवणाऱ्या शासनाचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या घडवणाऱ्या शासनाचा, फडणवीसच्या बैलाले.